और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हा, तू नाही, तू राहा ना, तुला कॅमेरा आहे ना.
अंबरनाथ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांचं वारं सध्या शहरात जोरदार वाहत आहे. याच वाऱ्यात नाव चर्चेत आहे ते म्हणजे भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले. काल अंबरनाथ शहरात जनसंपर्क कार्यालयांचा उद्घाटन सोहळा आणि कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली होती. तसेच सोसायटींमध्ये भेटी देण्यात आल्या. अंबरनाथच्या नवरेनगर परिसरात 2 कार्यालयांचं तर अंबरनाथ पश्चिमेला घाडगेनगर, मेटलनगर, टेलर चौक या परिसरात तेजश्री करंजुले यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यासोबतच नायर समाज आणि उत्तर भारतीय समाजासोबत बैठक पार पडली. यावेळी तेजश्री करंजुले यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच भास्करनगर परिसरात रॅली सुद्धा काढण्यात आली होती. या रॅलीमुळे भास्करनगर परिसरात भाजपमय झाला होता. यावेळी तेजश्री करंजुले यांनी नागरिकांशी चर्चा करत मी तुमच्या पाठीशी आहे असा विश्वास नागरिकांना दिला. माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले यांच्या मार्गदर्शनाने तेजश्री या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. पूर्व मंडळाध्यक्ष अभिजित करंजुले आणि पश्चिम मंडळाचे विश्वजित करंजुले यांच्याकडून सुद्धा शहरात जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. या कार्यक्रमावेळी अशोक गुंजाळ, मीना सिंग, विष्णू गडकर, राज जाधव, पूजा रणदिवे, सुभाष सरवदे, अण्णा मरसाळे, सायरा सय्यद, श्रद्धा गुंजाळ, राधाकृष्ण कुरूप, लक्ष्मी चव्हाण यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.